मालक सागर सेठ पाखरे आपण आलात, आपलंही स्वागत, धन्यवाद. आदरणीय शैलेजी पवार आणि त्यांच्यासोबत आलेले मित्र परिवार, आपलं स्वागत.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे. वळवा चला गाडी क्रमांक या मैदानातील 4 वळवा आणि पंच 3 चा निकाल घ्या. गाडी क्रमांक 3 चा निकाल रिप्ले घ्या स्क्रीनवरती आणि खालपासून घ्या.
गट क्रमांक 2 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली शंभू ओमकार दिघे, संकेत शेटगिसरे, मयूर गोडांबे, वैभव साळवे यांच्या ठिकाणी माऊली पळाला. सुंदर अशी गट क्रमांक 2 मध्ये गाडी ड्रायव्हर आणली, त्याबद्दल शंभू ओमकार दिघे, संकेत गिसरे, मयूर गोडांबे, वैभव साळवे यांच्याकडून ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे. वळवा चला गाड्या वळवा. गट क्रमांक या मैदानातील 4 वळवा.
गाडी क्रमांक 3 चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री रोकडेश्वर प्रसन्न वेद पार्थ अभिजित वायकर सरपंच घोटवडे या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आप्पा 4 वळवा, 400 बैलगाडी मालक गाड्या वळून घ्या. 4 वळे.
सुंदर अशी गाडी पाहिली घोटावडेकरांचा विरा 42 42 पाला आणि त्याचा जोडीला.